नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर. तुम्ही पाहत आहात दीपवाहिनी. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दत्त जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. सुरुवात करूयात बातमीपत्राला, त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. कोकणात दत्त जयंतीनिमित्त दत्त मंदिरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. खेडमधील चाकाळे गावी सुहासिनी उत्सवाला संजयराव कदम यांची भेट. श्रीवर्धनच्या पर्यटन व्यवसायाला 5 पट अधिक वाढ, रोजगाराची संधी निर्माण करणे आमचे काम, सुनील तटकरे यांची ग्वाही. आज ठिकठिकाणी दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कोकणामध्ये दत्त जयंतीनिमित्त दत्त मंदिर परिसरात विद्युत रोषणाईने मंदिर परिसर न्हावून गेलाय. खेडमधील प्रसिद्ध साई मंदिरात दत्त जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदा देखील पूजा आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. तरी यावेळी खेडमधील अनेक भाविकांनी उपस्थित राहत दर्शन घेत महाप्रसादाचा लाभ घेतलाय. दत्त जयंतीनिमित्त खेडमधील श्री स्वामी समर्थ मंदिरात होम आणि पूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी दीपवाहिनीचे सर्वेसर्वा आणि रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिन दादा पाटणे यांना सहपत्नी होम आणि पूजेचा मान देण्यात आला होता. बिपिन दादा पाटणे आणि पत्नी वर्षाताई पाटणे यांच्या हस्ते स्वामी समर्थ मंदिरातील पूजा संपन्न झाली. यावेळी अनेकांनी तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. दत्त जयंती निमित्ताने खेडमधील धाकटी सुसेरी येथील दत्त मंदिरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. 21 डिसेंबर ते 27 डिसेंबर या कालावधीमध्ये पूजा, अभिषेक, श्री गुरुचरित्र पारायण, भजन, कीर्तन, आरती, महाप्रसाद अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. तरी सर्व भाविकांनी मोठ्या संख्येने दर्शनासाठी यावे असे आवाहन प्रदीप सहस्त्रबुद्धे यांनी केलंय.
नमस्कार, मी प्रदीप सहस्त्रबुद्धे. आमच्या इथे सुसेरी नंबर 2 गावात हे जे दत्त मंदिर आहे त्या ठिकाणी आज दत्त जयंतीचा कार्यक्रम आहे. संध्याकाळी 5 वाजल्यानंतर जन्मोत्सवाचं कीर्तन आहे. सर्व मंडळींनी या कीर्तनाला उपस्थित राहावं असं मी सगळ्यांना आवाहन करत आहे. आणि आमचा यंदाच्या वर्षीचा उत्सवाचा 142वं वर्ष आहे, तर हा एवढ्या वर्षाचा पारंपरिक उत्सव आहे, तर सर्वांनी उत्सवाला आवश्यक यावं ही माझी नम्र विनंती आहे.
दत्त जयंती निमित्ताने खेडमधील ST आगाराच्या वतीने पूजा आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी दर्शनाचा लाभ घेण्यासाठी आपली उपस्थिती दर्शवली आहे. दत्त मंदिरातील दत्त जयंतीनिमित्त ST आगार परिसराला रोषणाई देखील करण्यात आली. याचबरोबर खेड कोर्टाच्या वतीने देखील दत्त जयंतीनिमित्त पूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अनेकांनी उपस्थित राहून तीर्थप्रसादाचा लाभ घेत दत्तगुरुचरणी प्रार्थना केली आहे. याचप्रमाणे खेडमधील कासाराळी परिसरातील दत्त मंदिरात दत्त जयंती साजरी झाली आहे. दत्त जयंतीनिमित्त पूजेचे आयोजन करण्यात आलं होतं. भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहत येथील तीर्थप्रसादाचा लाभ घेतलाय. दत्त जयंती निमित्ताने खेडमधील कैलासवासी भाई ढगे यांच्या निवासस्थानी दरवर्षीप्रमाणे यंदा देखील दत्त जयंती उत्सवानिमित्त पूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अनेकांनी उपस्थित राहून तीर्थप्रसादाचा लाभ घेत दत्तगुरुचरणी नतमस्तक होण्याचा लाभ घेतलाय. वळूयात पुढच्या बातमीकडे. खेडमधील चाकाळे गावी दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा होणारा पारंपरिक सुहासिनी उत्सव यंदा देखील मोठ्या उत्साहात पार पडतोय. समस्त ग्रामस्थ मंडळींकडून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. खेडमधील असंख्य भाविक श्री महालक्ष्मी मातेचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात मोठ्या संख्येने हजेरी लावताना दिसून येतात. तरी या उत्सवासंदर्भात येथील ग्रामस्थांनी अधिक माहिती दिली आहे. खेडमधील चाकाळे गावी दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा होणारा पारंपरिक सुहासिनी उत्सव आयोजित करण्यात आलाय. 25 डिसेंबर रोजी खेड तालुक्यातील चाकाळे या गावी सुहासिनी उत्सवाच्या निमित्ताने दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी जागृत श्री महालक्ष्मी मातेचं दर्शन घेत मनोभावे प्रार्थना केली आहे. या कार्यक्रमाप्रसंगी तालुका प्रमुख संदीप कांबळे, ज्येष्ठ शिवसैनिक विष्णू कदम, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, ज्येष्ठ कार्यकर्ते रामचंद्र आखाडे यांच्यासह सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ आणि शिवसैनिक, युवासैनिक, महिला वर्ग देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित होता.
गाव आमचा चाकाळे, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. ह्या खेड तालुक्यामध्ये ह्या चाकाळ्या गावामध्ये आज महालक्ष्मी जाखमातेचा जो उत्सव होतो पारंपरिक, आज जवळजवळ 250 ते 300 वर्षापूर्वीपासून हा कार्यक्रम आमचा चालू आहे आणि तो आम्ही आत्तापर्यंत हा कार्यक्रम कुठे छोटा मोठा होत होता, पण आता हा कार्यक्रम जवळजवळ ह्या कार्यक्रमाला 5 ते 6 हजार भाविक आता कार्यक्रमाला उपस्थित असतात आणि असा हा मोठा उत्सव आमचा साजरा होत असतो. आणि येणाऱ्या सर्व भाविकांसाठी आमच्याकडे महाप्रसाद हा चालू आहे आणि ह्या TV माध्यमातून आपण बघतच असाल. तरी भाविकांना आमची नम्र विनंती आहे, जे कोण पण इथपर्यंत पोहोचले नसतील त्यांनी ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये वार्षिक येणारा हा महालक्ष्मीचा सुवासिनी उत्सव, ह्या उत्सवाचा निमित्ताने देवीचा दर्शनाचा लाभ घ्यावा, हीच सर्व भाविकांना आमची विनंती आहे.
घेऊयात एक छोटीशी विश्रांती. तुम्ही पाहत रहा फक्त दीपवाहिनी.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. 56 HD अधिक 253 HD channels आता फक्त 3300 रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक TV आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज 6 महिने फक्त 1250 रुपये आणि 12 महिन्यासाठी फक्त 2400 रुपये.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहत आहात दीपवाहिनी. खेड येथील डाकबंगला परिसरात असलेल्या MIB high school जवळ हसीब पॅलेस येथे गाडीने पेट घेतलाय. सदर परिसरामध्ये उभ्या असणाऱ्या टाटा कंपनीच्या गाडीने अचानक पेट घेतला. सदर गाडीमध्ये संत्री भरलेली होती अशी माहिती येथील नागरिकांनी दिली आहे. गाडीने पेट घेतल्याचे समजताच स्थानिकांनी शर्थीचे प्रयत्न करत आग विझवण्याचं काम हाती घेतलं. अग्निशमन दलाचे कर्मचारी फायरमन श्याम देवळेकर, फायरमन दीपक देवळेकर, वाहन चालक गजानन जाधव आणि सहाय्यक फायरमन साहिल साबळे घटनास्थळी पोहोचत आगीवर नियंत्रण मिळवण्यात यशस्वी ठरले. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र सदर आग कशामुळे लागली याचं कारण अद्यापही समजू शकलेलं नाहीये. वळूयात पुढच्या बातमीकडे. रायगड रत्नागिरी लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांनी मंडणगड तालुक्यातील अनेक विकास कामांचे भूमिपूजन केले. यावेळी मंडणगड येथील गडकोट किल्ला संवर्धनासाठी आणि पर्यटनदृष्ट्या विकसित होण्यासाठी किल्ल्याकरता अनेक विकासात्मक कामे करू असं आश्वासन खासदार तटकरे यांनी यावेळी दिलं. मंडणगड तालुक्याची ओळख असणाऱ्या तसेच शिवरायांच्या पाऊलखुणा नव्या पिढीसमोर आणण्याचा माझा प्रयत्न असेल, यासाठी आपण पुरेपूर प्रयत्न करू असा विश्वास उपस्थितांना तटकरे यांनी यावेळी दिलाय. यावेळी त्यांनी किल्ल्यावरील प्राचीन गणेश मंदिराला भेट देत श्री गणपती बाप्पाचं दर्शन देखील घेतलं.
अनेक अडचणी आल्या, आता ते दूर झाल्या, बऱ्यापैकी काम सुरू आहे.
आंबेत खाडीवरचा पूल दोनदा नादुरुस्त झाला, आताही दुरुस्त करून घेतला आहे. पुन्हा नवीन पर्यायी पूल कसा करता येईल याचा आम्ही सरकारकडे पाठपुरावा सगळेजण करतो आहोत. तर मला विश्वास आहे की हे सरकार नवीन पुलाच्या कामाला सुद्धा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून देईल, जेणेकरून मंडणगडच्या या सगळ्या उद्याच्या भवितव्याच्या वाढीला एक पूरक आणि पोषक व्हायचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण होऊ शकेल. इथं हे जे काही निवेदन दिलेलं आहे हे वरच्या किल्ल्याच्या संदर्भामध्ये आहे, ज्याची चर्चा आपण केली होती. विश्रामगृहाची दुरुस्ती, स्वच्छतागृह बांधणे, तलाव सुशोभीकरण, पाखाड्या बांधणे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि 2 फेज 2 फेजची विद्युत वाहिनीची व्यवस्था, या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने सरकारच्या माध्यमातून करता येतील याचा पूर्णपणाचा प्रयत्न आदिती राज्यमंत्री असताना आली होती. काही काळ राहिला असता तर दुसरा टप्पा त्या त्याला मंजूर झाला असता, पण आता आम्ही एकत्रितपणाने हा दुसरा टप्पा कसा होईल याचा 100% प्रयत्न करू आणि या तालुक्याला सर्वंकषपेक्षा न्याय देणं हे आमच्या सर्वांचं कर्तव्य आहे. त्या कर्तव्याच्या भूमिकेतून आम्ही काम करू, एवढंच या ठिकाणी या निमित्ताने सांगतो. वर्षा अखेर आलेली आहे, त्याच्यामुळे नवीन वर्षाची सुरुवात 5-6 दिवसावरती आलेली आहे. या सरत्या वर्षाला अभिवादन करत असताना नवीन वर्ष आपल्या सर्वांच्यासाठी सुखसमृद्धीचं, भरभराटीचं, आपल्या सर्व समस्यांचं निराकरण करणारं आणि सामाजिक सद्भाव अधिक वाढवणारं त्या ठिकाणी जावं, अशीच आज या पवित्र मंदिरामध्ये या ठिकाणी मी प्रार्थना करतो. आपण सगळे एकत्रित आलात, मलाही समाधान वाटलं. शेवटी काम करत असताना आपण एकत्रित असणं, एकत्रित आहोतच, उद्याही आज राहणं ही त्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाची बाब ठरते. या नगरपंचायतीच्या माध्यमातून उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये अधिकाधिक सेवा कशी उपलब्ध करता येईल याचा आम्ही प्रयत्न करू. आपल्या सर्वांना शुभेच्छा, आपले आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रायगड लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांनी मंडणगड तालुक्यातील बाणकोट येथील जर्मन परकार शाळेला भेट दिली आहे. शाळेतील मुलांच्या सांस्कृतिक कार्यक्रमांचा आनंद देखील त्यांनी घेतला. यावेळी त्यांनी शाळेच्या दुरुस्तीकरता 25 लाखाहून अधिक रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलाय. त्यांनी बोलताना बाणकोट पुलाकडे देखील लक्ष केंद्रित केलं असून बाणकोट पूल हे माझं स्वप्न आहे आणि लवकरात लवकर ते काम मार्गी लागणार असल्याची खात्री व्यक्त केली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मंडणगड तालुका अध्यक्ष मुझफ्फर मुकादम, भाई पोस्तुरे, संदीप राजपुरे यांच्यासह पदाधिकारी, बाणकोट येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Start from the 1st of the April. I assure you, next year I will do 25 lakhs again there.
आपको कंप्यूटर सीखने के लिए और कुछ अपनी लाइब्रेरी और अपनी जैसे कि हमने अंजुमन इस्लाम जो अपनी एक मदर संस्था है मुंबई में, 2009 से श्रीवर्धन के लोगों ने मुझे विधानसभा विधायक बनाया, राज्य का मैं फाइनेंस मिनिस्टर बन गया था। इस महाराष्ट्र का गोल्डन जुबिली, जैसे कि आज हम यहाँ पे गोल्डन जुबिली मना जा रहे हैं, हम हमारे राज्य के गोल्डन जुबिली जब मनाते थे, I was finance minister at that time and I announce the budget and I am really proud of that. Anjuman Islam जो कुछ इंस्टीट्यूट है जो 100 साल के पहले उस ज़माने में मुंबई में स्थापित हो गई थी, उसको 50 लाख की राशि देने का मौका एक श्रीवर्धन के विधायक के नाते और स्टेट फाइनेंस मिनिस्टर के नाते मुझे मिल गया। मैं आज को आपको आश्वासित करना चाहता हूँ कि आने वाले दिनों में इस स्कूल की, इस एरिया की तरक्की करने के लिए हम बिल्कुल कोशिश करेंगे। आप सब सोच रहे हैं कि 2009 में मैं विधायक बना, बागमंडला बानकोट ये जो हमारा ब्रिज है ये मेरा सपना है। एक दफ़ा बैरिस्टर अतुल साहब ने रेवंत रेड्डी का सपना देखा था, मैं उनका सच्चा फॉलोअर को लेकर जब जब मुझे काम करने का मौका मिल गया, जब मैं हुकूमत में आ गया, तब इस एरिया की तरक्की करने के लिए मैंने कोशिश की।
अशाच महत्त्वाच्या घडामोडी सविस्तर पाहण्यासाठी आजच दीपवाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती प्रेस करा.